खरं तर ना या आपल्या ऑफिसच्या टिफिन सिरीजमध्ये ना भेंडीच्या भाजीच्या आपण भरपूर प्रकार बघणार आहे, कारण भेंडीची भाजी ही खूप वेगवेगळ्या प्रकारांनी बनवली जाते आणि मोस्ट ऑफ लोकांना सगळ्यांना भेंडीची भाजी फार आवडते. तर आपण एकदम साध्या पद्धतीने सुरुवात करून अगदी छान छान पद्धतीची भेंडीची भाजी बघणार आहे, कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीने इथे टिफिनला देण्यासाठी आपण भेंडीची भाजी करत असतो. फ्राय भेंडी, भरलेली भेंडी किंवा बेसन पेरलेली भेंडी, अगदी खूप प्रकार, खूप वेगवेगळ्या प्रकारांनी भेंडीची भाजी केली जाते. तर आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने इथे भेंडीची भाजी बघितली आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता या एकदम छान झटपट होणाऱ्या भेंडीच्या भाजी रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण आता ऑफिसच्या डब्याची सिरीज चालू केली आहे, त्यामध्ये भेंडीची भाजी हमखास आपण बनवतोच आणि अगदी सोप्या पद्धतीने चिकट न होता आज आपण ही भेंडीची भाजी बघणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली, साधारण 2 चमचे तेल घालून घेतलंय. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घालून घेतले. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये साधारण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. खरं तर ही भेंडीची भाजी मी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवते, कधी कांदा घालून, कधी फक्त लसूण आणि मिरचीवर सुद्धा भन्नाट होते ही भेंडीची भाजी. आता बघा इथे कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे. कांदा छान 1 ते 2 मिनिट परतून झाल्यानंतर याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. साधारण 8 ते 10 पाकळ्या लसूण मी छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे आणि तो लसूण घालून घ्यायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. आता ही हिरवी मिरची खूप तिखट आहे, त्यामुळे मी इथे साधारण 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्यानंतर ही हिरवी मिरचीसुद्धा या कांद्याबरोबर आपल्याला छान परतून घ्यायची आहे आणि परतून झाल्यानंतर याच्यामध्ये अशा पद्धतीने कापून घेतलेली ही भेंडी घालून घ्यायची. आता साधारण ही 250 ग्राम भेंडी आहे, पाव किलो भेंडी आहे. स्वच्छ धुवून सुकवून आपल्याला चिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडी या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. आता काय करायचं, भेंडीला आपल्याला एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं. मीडियम हाय फ्लेमवर मी छान परतून घेतली आणि त्यानंतर एक वाफ काढून घ्यायची. एक साधारण 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून ही भेंडी पूर्णपणे छान शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण चिकटपणा निघून जातो. आणि तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर भेंडी आपली एकदम छान त्याचा चिकटपणा निघून गेलाय आणि छान शिजलेली आहे. अशा पद्धतीने शिजवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहे. मीठ घालण्याची अजिबात घाई करायची नाही, भेंडीच्या भाजीमध्ये आधीच मीठ घालायचं नाही. एक वाफ काढून घ्यायची, भेंडी आपली 80 ते 90% पूर्ण शिजू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी तुम्ही सुरुवातीला मीठ घातलं तर भेंडी खूप चिकट होणार आणि मग ती छान वाटत नाही, चांगलं वाटत नाही ती. आणि त्यानंतर बघा मीठ शेवटी घालून घ्यायचं आणि इथे आता आपली भेंडी पूर्णपणे शिजलेली आहे. मी मीठ घालून साधारण 2 ते 3 मिनिटं छान फ्राय करून घेतली. आता तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना खाण्यासाठी तुम्ही इथे ही भेंडी काढून घेऊ शकता, कारण आपण यामध्ये भाजलेला कूट घालणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर त्यांना व्यवस्थित खाता येत नाही, म्हणून माझ्या छोट्या बाळासाठी मी इथे काढून घेते. अगदी छान लागते आणि त्याला खूप आवडते, म्हणून मी त्याला कूट घालण्यापूर्वीच काढून ठेवते भेंडी. कधीकधी मी त्याला फक्त तेलावर लसूण घालून फ्राय करून देते, त्याला भयंकर भेंडी आवडते. आता बघा त्यानंतर याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट घालून घ्यायचा. आता हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भेंडी एक नंबर लागते चवीला. कूट घातल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिट भाजी आपण छान परतून घेऊ. अजिबात भेंडीची भाजी चिकट होत नाही. तुम्ही बघू शकता किती इझिली आपण ही भेंडीची भाजी केलेली आहे, अजिबात चिकट होत नाही. आणि इथे आपली टिफिनला देण्यासाठी भेंडीची भाजी तयार आहे. खूप छान लागते चवीला आणि अगदी इन्स्टंट, अगदी झटपट तयार होते. आणि इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही भेंडीची भाजी बघितलेली आहे. तर तुम्हाला ही अगदी साधी सोपी भेंडीची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. त्याचबरोबर आता ही आपण ऑफिसचा डबा ही सिरीज चालू केली आहे. ही सिरीज तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. Thank you.